आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
सांगली महापालिका हद्दीत घरे, इमारती, सदानिकांतील पार्किंगसाठी वापरत असलेल्या जागेवर मालमत्ता कर आकारणीचा निर्णय प्रशासकीय महासभेत घेण्यात आला आहे. हा निर्णय म्हणजे नागरिकांवर अत्याचार आहे. इंग्रज राजवटीपेक्षा जाचक लगान वसूल करण्याचा प्रशासनाचा डाव दिसतोय. तो आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हा निर्णय तातडीने मागे घ्या, अन्यथा काँग्रेस थेट रस्त्यावर उतरून याला विरोध करेल, असा इशारा सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराजबाबा पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांना दिला. पृथ्वीराजबाबा पाटील यांनी आयुक्त श्री गुप्ता यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर महापालिकेच्या निर्णयाचा पंचनामा केला. प्रशासकीय काळात विकासाला गती देण्याची अपेक्षा असताना लोकांच्या डोक्यावर नवे कर लादण्याची भूमिका कशासाठी घेतली जात आहे, असा सवाल त्यांनी केला. पृथ्वीराजबाबा पाटील म्हणाले की सध्या महापालिका भव्य एजन्सीद्वारा मालमत्ता सर्वेक्षण करत आहे. त्यामुळे महापालिका उत्पन्नात वाढ होणार आहे, त्याचे स्वागत आहे. त्यात पार्किंग जागेवर मालमत्ता कर आकारणीचा निर्णय कशासाठी घेताय? जनतेचा खिसा आधीच फाटलेला आहे, तो पुन्हा ओरबडण्याचे कारस्थान रचू नका. पार्किंग स्वतःच्या जागेत करून नागरिकांनी वाहतूक नियमाच्या दृष्टीने महापालिकेला मदत केली आहे. मालमत्ता कर आकारण्याऐवजी त्यांना उलट मालमत्ता करत 5 ते 10% कर सवलत देऊन प्रोत्साहन दिले पाहिजे. त्या उलट आपली भूमिका दिसत आहे. हा अन्यायकारक ठराव तातडीने रद्द करा, अन्यथा सांगलीकरांना सोबत घेऊन काँग्रेस रस्त्यावर उतरेल. यावेळी अजय देशमुख, प्रशांत देशमुख, रवींद्र वळवडे, प्राचार्य ND Birnale, Sunil Mohite, Ananda Ligade, Samadhan Kamble, Dinesh Thorat, Rohan Avadankar, Saurabh Chavan, Yogesh Apte, Akshay Jadhav, Shubham Mandavkar, Hussain Inamdar, Prakash Gawade, Anita Avadankar व वनिता पटेल उपस्थित होते.